जय हिंद, जय एन एस एस. मी प्राध्यापक एम के कांबळे सर, महेंद्र लक्ष्मण म्हात्रे व्यावसायिक महाविद्यालय, रजनोली, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी गेली चार दिवसापासून महेंद्र लक्ष्मण म्हात्रे मुंबई विद्यापीठ अंतर्गत यांचा एन एस एसचा कॅम्प जो आहे तो वाशिंद येथील शहापूर तालुक्यातील सरमाळ या गावामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि हा सेवन अर्थात सात दिवसाचा कॅम्प आहे आणि या सात दिवसीय कॅम्पामध्ये संस्कार श्रम शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात येते, या ठिकाणी केलेले आहे. आपण या ठिकाणी पाहत आहोत की गेली चार दिवसापासून हे आपले एन एस एसचे विद्यार्थी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्वच्छता आहेत, जे ॲक्टिव्हिटीज आहे, जे अभियान आहे ते अभियान या ठिकाणी राबवत आहेत. आपण पाहत आहेत की थेट लाईव्ह या ठिकाणी सरमाल या गावामध्ये या ठिकाणी एक एक नदी आहे आणि या नदीच्या पात्रामध्ये एक बंधारा आहे आणि या बंधारामध्ये आपण पाहत आहेत की या बंधाऱ्यामध्ये एन एस एसच्या माध्यमातून महेंद्र लक्ष्मण म्हात्रे व्यावसायिक महा महाविद्यालयाच्या एन एस एसच्या विभागातून पाणी अडवा पाणी जिरवा ही एक अशी उत्कृष्ट योजना या ठिकाणी हे एन एस एसचे विद्यार्थी या ठिकाणी प्राध्यापक एम के कांबळे सर, कार्यक्रम अधिकारी, programme officer, Mahendra Laxman Mhatre college यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इतर प्राध्यापक बी कांबळे सर हे देखील या श्रमदान शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहात की हे नदीचं एक पात्र आहे. ह्या नदीच्या पात्रामध्ये गेली अनेक दिवसापासून या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाहत आहे, परंतु हे पाणी आपल्याला थांबवायचं आहे आणि हे जर पाणी थांबलं, हा जर पाण्याचा प्रवाह थांबला तर या ठिकाणी काय होईल, हे पाणी आपण पाणी अडवा पाणी जिरवा अशी एक योजना आहे, ती योजना आपण या ठिकाणी सक्सेस करत आहोत. हा महेंद्र लक्ष्मण म्हात्रे व्यावसायिक महाविद्यालयाच्या एन एस एसच्या विद्यार्थ्याचा एक हे खूप आदर्शमय हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहत आहेत या ठिकाणी बघा, हे बंधारा बंधारा आहे आणि या बंधारामध्ये वेगवेगळे गॅप आहेत. हे गॅप आपल्याला बंद करायचे आहेत आणि पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम राबवायचा आहे. जय हिंद, जय एन एस एस.
सर, मी काय बोलतो?